नमस्कार मित्रमैत्रिणींनो, निरोगी राहण्यासाठी खालील गोष्टी तुम्ही नक्की फॉलो करू शकता. सकाळी उठल्यावर थंड पाण्याने डोळे धुवा. सकाळी उपाशीपोटी 2 ग्लास कोमट पाणी नक्की प्या. सकाळी उपाशीपोटी चहा किंवा कॉफी बिलकुल पिऊ नका. 3 सफेद पदार्थ जसे की मीठ, साखर, मैद्याचा वापर कमी करा. पांढरे मीठ बंद करा. सैंधव मिठाचा वापर करा. सकाळी नाश्ता करण्यापूर्वी किंवा रात्री जेवण झाल्यानंतर किमान 10 मिनिटे चाला. म्हशीचं दूध खाऊ नका, त्याऐवजी गाईचे दूध किंवा तुपाचे सेवन करा. संपूर्ण दिवसभरात 8 ते 12 ग्लास पाणी जरूर प्या. जेवणापूर्वी 40 ते 45 मिनिटे ग्लासभर पाणी नक्की प्या. दररोज 3 लिटर पाणी प्यायल्याने पोटाच्या समस्या दूर होतात. सूर्यास्त होण्यापूर्वी रात्रीचं जेवण करा. संध्याकाळी 6 नंतर जड जेवण करू नका. रात्रीच्या जेवणातही भात, राजमा यासारखे पदार्थ खाऊ नका. रात्री झोपताना ग्लासभर दूध प्यायल्याने हाडे कधीच ठिसूळ आणि कमकुवत होत नाहीत. जेवण झाल्यानंतर शतपावली किंवा 15 ते 20 मिनिटे चालल्याने खाल्लेले अन्न पचते. दररोज एका तुळशीचे पान खाल्ल्याने कॅन्सरसारख्या रोगापासून मुक्ती मिळते. दररोज एक सफरचंद नियमित खाल्ल्याने कोणतेही आजार होत नाहीत. तेव्हा फळे, पालेभाज्या आणि हंगामी फळे खाण्याचा नक्कीच प्रयत्न करा. तेव्हा तुमच्या जीवनशैलीमध्ये छोटे छोटे बदल करून तुम्ही नक्कीच निरोगी, सदृढ, उत्साही आणि आनंदी नक्कीच राहू शकता. तेव्हा या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये नक्कीच फॉलो करायला विसरू नका.